स्टार्ट.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिये ज्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी. प्रथम या परमपवित्र मातृभूमीला वंदन, सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेले माझे रसिक श्रोते हो, आज मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मी बोलणार आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवाट्या चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवाट्या चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. प्रथम मुद्रा छत्रपती शिवाजी राजांना. महाराष्ट्राच्या देवाराजांचा पहिला मान ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास. पहिला तर आपल्या महाराष्ट्रावर अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या. जनतेवर अन्याय, अत्याचार, जुलूम होत होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. शेतकऱ्यांना शेतीतून पीक मिळत नव्हते. खूप दयनीय अवस्था झाली होती. अशा परिस्थितीत जनतेला तारण्यासाठी एक धगधगता अंगार, एक शूर योद्धा सह्याद्रीच्या कडेकपारीतून अवतरला. तो चमकता हिरा म्हणजे अखंड हिंदुस्थानचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधराव्या वर्षी सह्याद्री पर्वतातील रांगड्या मावळ्यांच्या सोबतीने रायरेश्वरांच्या शिवालयात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर अफजल खान, शाहिस्ता खान यांसारखी संकट आली, पण शिवरायांनी नेटाने त्यांचा पडाव केला. मोठ्या मोठ्या यवनांना धडकी भरे जवीरांची, मोठ्या मोठ्या यवनांना धडकी भरे जवीरांची, तलवार निघाली चमचमती माझ्या शिवाजी राजेची, तलवार निघाली चमचमती माझ्या शिवाजी राजेची. शिवाजी महाराजांच्या आपल्या मावळ्यांवर जीवापाड प्रेम होते, म्हणून ते मावळ्यांच्या झोपडीमध्ये जाऊन आनंदाने चटणी भाकर खायचे. या एकट मावळ्याबरोबर ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता ते दिवस रात्र झटले. जगणारे ते मावळे होते आणि जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते आणि जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायन काळजी घेणारा फक्त आणि फक्त माझा शिवबाच होता, फक्त आणि फक्त माझा शिवबाच होता. शिवाजी महाराज असे सर्व सर्व गुण संपन्न असे जाणते राजे होते. किती जरी संकट आली तरी त्या संकटावर त्यांनी मात केली व स्वराज्य निर्माण केले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नाही तर जगात एकच होता, तर जगात एकच होता. शेवटी जाणता राज्याबद्दल मला म्हणावेसे वाटते, हे राज्य माझ्या शिवरायांचं आहे. कैलासाची माती जरी शिवशंकर विराजले, बघ मराठ्याच्या कुशीत माझे शिवराय गरजले.
टाप मारताच येथे उधळली तलवारीची पाती, येथे जळली माझ्या मराठा मनाची नाती. स्वराज्याचा पुरावा देत आहे एक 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 कडा, येथे सांडला गड्या आम्ही शत्रूच्या रक्ताचा सडा. यवनांच्या आक्रमणाची याद होती अजून ताजी, गरीबांच्या उरावर नाचले माझे तानाजी अन्नबाजी. हृदयात माझ्या खळखळा कोयना आणि तृष्णा, मराठ्या मनाची अन्न मातीची भागवली त्यांनी तृष्णा. कसा सांगू लेका ऊर माझा फुटत आहे, रायगडी आणि प्रतापगडी हे नेणे तुटत आहे. स्वराज्याचा वाढता बुरुज हे काळीज माझे तोडूप आहे. सांगा ओरडून, हे राज्य माझ्या शिवरायांचं आहे, हे राज्य माझ्या शिवरायांचंच आहे. शेवटी एवढेच बोलेन, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रक्षणार्थ तयाचा गडकोटी वसला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी वसला. मानवतेच्या त्या दराखोरात तो थिजला, मानवतेच्या त्या दराखोरात तो थिजला. असा एक शिवसूर्य रायगडी विसावला, रायगडी विसावला, रायगडी विसावला. सर्वांनी मोठ्या आवाजात माझ्या बरोबर बोलायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय भवानी जय शिवाजी! हर हर महादेव! हर हर महादेव! शेवटी धन्यवाद.